Hello everyone, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण कारल्यापासूनची एक रेसिपी बघणार आहोत. तर अगदी जे कोणी कारलं खात नाहीत त्यांनाही नक्की आवडेल अशी रेसिपी आहे आणि 4 दिवस तरी नक्की आरामात टिकते अशी रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि कारलं तर आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असते, तर त्यामुळं ते कधी खाल्लंच पाहिजे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी 1 चमचा मेथी, 2 चमचे बडीसोप, 2 चमचे धने, 2 चमचे जिरे आणि 2 चमचे मोहरी, त्यानंतर 5 ते 6 मिरी. तर ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि ते मिक्सरला बारीक करून त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर जाडसर असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा आपल्याला एक प्रकारचा लोणच्याचा मसाला तयार होतो. तर बघू शकता मी त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि आता आपली पुढची प्रोसेस करूयात. तर त्यासाठी मी अगदी फ्रेश कारली घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या, लिंबू, आलं लसूण पेस्ट. त्यानंतर मी मिरच्या, लिंबू आणि कारलं कट करून घेतलेलं आहे आणि आपण आता आपल्या पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. तर गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचे. आता लोणचं म्हटलं की तेल थोडं जास्त आलंच. आणि त्यामध्ये मिरच्यांचे तुकडे टाकून ते थोडे फ्राय करायचे आहेत. त्याच्यासोबतच आपल्याला 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तर तुम्ही आलं आणि लसूण बारीक चॉप करून टाकलं तरीही चालू शकतं. त्यानंतर घालायचे कारल्याचे काप. तर हे मी साधारण अर्धा किलो कारलं घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर घालूयात 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचे आणि आपण आत्ता जो मसाला वाटला मोहरी जिरं वगैरे ते 2 चमचे घालायचे आणि गरम मसाला पावडर 2 चमचे घालायचे. त्यानंतर घालूयात मिरची पावडर. तर मिरची पावडर घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं आपल्याला तो मसाला कारल्यासोबत छान असा परतवून घ्यायचा आहे आणि आपल्याला यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. त्यानंतर मी हा 1 वाटी गूळ घातलेला आहे आणि साधारणतः 4 लिंबाच्या फोडी आहेत ह्या, त्या घालून घ्यायच्या. तर हे गूळ मिठाला वगैरे जे पाणी सुटतं त्यामध्येच आपल्याला कारलं शिजवून घ्यायचं आहे.
आता मिक्स करून झालेलं आहे आणि आपल्या गुळाला आता पाणी पण सुटायला सुरुवात होईल जसा जसा तो वितळेल तसा. तर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर बघू शकता छान असं आपलं कारलं शिजायला लागलेलं आहे आणि गुळाचं आणि मिठाचं पाणी आहे त्यामध्ये ते सहज शिजून जातं. तर आपल्याला मधून मधून चेक करत झाकण काढून एक 2-3 वेळा हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून कढईला चिकटू नये म्हणून. आणि बघू शकता आता लास्टला अगदी हे कारलं पूर्णपणे शिजलेलं आहे, त्याचं पाणी पूर्णपणे आटले आणि हे राहिलं हे फक्त तेल आहे आपण जे घातलं होतं ते. तर आता मी ते प्लेटमध्ये काढून घेतले कारलं. तर ही भाजी अगदी 4 दिवस आरामात टिकते आणि फ्रीजमध्ये तर 8 दिवस म्हटलं तरी राहते. आणि लोणचं म्हणून नाही तर आपण भाजी म्हणूनही रेग्युलर खाऊ शकतो. तर ही कारल्याच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.